नमस्कार, मी राज रमेश पुनशी. आपल्या सगळ्यांना, आपल्या सगळे चाळीसगाववासियांना दिवाळी या आनंदाच्या उत्सवात आणि सगळ्यांच्या घरी एक वेगळा आनंद असो यावर्षी, त्यासाठी सगळ्यांना दिवाळी या उत्सवानिमित्त सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मागच्या महिन्यात काही अतिवृष्टी आपल्या महाराष्ट्र राज्यात झालं होतं. त्या संदर्भात सरकारने दखल घेऊन काल आणि परवामध्ये आपल्या चाळीसगाववासियांसाठी आपले मंगेशदादा आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे जे आपले जवळपास सगळ्यांना, सगळे शेतकऱ्यांना काल परवापासून अनुदान मिळालं आहे आणि मिळतही आहे. आणि सरकारने या दिवाळी आपल्या शेतकरी बांधवांसाठी एक गोड दिवाळी केली आहे. हे पहिली तर दिवाळी गोड केली आहे आणि सरकारने ती दखलही घेतली आहे आणि त्याबद्दल मी सरकारचं पण धन्यवाद आणि आपल्याला सगळे शेतकरी बांधवांना, सगळे नागरिकांना परत एकदा दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.